बघून घ्या मित्रांनो, आपण आज गंगापूर मार्केटमध्ये आलेलो आहे. खूप आवक आहे, बघून घ्या, आवक खूप आहे. आता भाव बघू आपण काय गेलेले. काय भाव गेले हो? हा, सतराशे एक्कावन्न. कुठले शेतकरी आहे? हनुमंतगाव शेतकरी आहे. सतरा एक्कावन्न गेलेला आहे मित्रांनो, बघून घ्या. कस काय एवढे भाव गेले आज? भाव वाढले काय? भाव वाढले का? बरं बरं, सतरा एक्कावन्न गेलेला आहे मित्रांनो, बघून घ्या कांद्याची क्वालिटी. गंगापूर मार्केटला सतरा एक्कावन्न. काय भाव गेले? कोण आहे शेतकरी तर? काय भाव गेले?
तेराशे रुपये.
तेराशे रुपये गेलेले. कुठले तुम्ही? मेंढी बालगाव शेतकरी आहे. तेराशे रुपये गेलेले, बघून घ्या मित्रांनो.
एकच वक्कल गाड.
तेराशे रुपये गेलेले आहे मित्रांनो यांचे, बघून घ्या कांद्याची क्वालिटी. तुमचे काय भाव गेले हो? तेराशे पंधरा. कुठले तुम्ही? बाबरगावचे शेतकरी आहेत. तेराशे पंधरा रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघून घ्या कांद्याची क्वालिटी. आपण गंगापूर मार्केटला आलेलो आहे आज. तुमचे काय भाव गेले हो? बारा पंच्याहत्तर गेलेले आहे मित्रांनो, बघून घ्या कांद्याची क्वालिटी. कुठले तुम्ही? नरा राजगावचे शेतकरी, बघून घ्या मित्रांनो. तुमचा काय भाव गेला हो?
तेराशे वीस रुपये.
तेराशे वीस. कुठले तुम्ही? गाडे पिंपळगाव शेतकरी आहे. तेराशे वीस गेलेले मित्रांनो, बघून घ्या क्वालिटी कांद्याची. कुठले हो कांदे? हमरापूरचे शेतकरी. काय भाव गेले तुमचे? तेराशे रुपये गेलेले मित्रांनो हमरापूरचे शेतकरी, बघून घ्या मित्रांनो, तेराशे रुपये. तुमचे काय भाव गेले हो? तेराशे पन्नास. कुठले तुम्ही? हा, धानोरा शेतकरी आहेत. तेराशे पन्नास रुपये गेलेले आहे, बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी, तेराशे पन्नास. इथं कोण आहे हो? तुमचे काय भाव गेले पाहुणे? तेराशे वीस. कुठले तुम्ही? मुद्देशवाडगाव शेतकरी. तेराशे वीस गेलेला आहे मित्रांनो, बघून घ्या कांद्याची क्वालिटी, तेराशे वीस रुपये. काय भाव गेले हो तुमचे? बाराशे साठ. कुठले तुम्ही? वरखेडचे शेतकरी आहे. बारा साठ गेलेला आहे, बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी, बारा साठ रुपये. पंचगंगाचं बेन आहे का? बरं बरं, पंचगंगाचं सीड आहे. काय भाव गेले हो तुमचे? बाराशे रुपये. कुठले तुम्ही? शिरजगाव शेतकरी आहे. बाराशे रुपये गेलेला आहे मित्रांनो कांदा, बघून घ्या, बाराशे रुपये. बाराशे पंच्याहत्तर का? काय भाव गेले हो? चौदाशे चौदाशे पंचावन्न. कुठले तुम्ही? हा, मुत्तरवाडी शेतकरी आहे, बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी.
हो, काय भाव गेले हो तुमच्यावाले? साडेतेराशे. कुठले तुम्ही? वरखेडचे शेतकरी, साडेतेरा रुपये गेलेला आहे. बघून घ्या मित्रांनो, कांदा साडेतेराशे रुपये. कांद्याची क्वालिटी बघून घ्या मित्रांनो, साडेतेराशे. काय भाव गेले हो तुमचे?
चौदाशे.
चौदाशे. कुठले तुम्ही?
वरखेड वरखेड.
वरखेडचे शेतकरी, चौदाशे रुपये गेलेले मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, चौदाशे रुपये.
मला काय लागेल काय नऊशे.
काय भाव गेले पुढले? काय भाव गेले गोल्टी? कोण आहे गोल्टीचे मालक?
एक हजार दहा.
एक हजार दहा रुपये गेलेले मित्रांनो गोल्टी. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. तुमचे काय भाव गेले हो? तेराशे पाच. कुठले तुम्ही?
शिंगी.
शिंगीचे शेतकरी, तेराशे पाच गेलेला आहे मित्रांनो. तेराशे पंच्याण्णव का? तेराशे पंच्याण्णव गेलेला आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघून घ्या, तेरा पंच्याण्णव. कोण आहे हो इथं? काय भाव गेले?
चौदाशे साठ.
चौदा साठ. कुठले तुम्ही?
शिंगी पिंपरी.
शिक्की पिपरीचे शेतकरी, तेरा साठ रुपये गेलेला आहे. चौदा साठ ना, चौदा साठ गेलेला आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघून घ्या, चौदाशे साठ रुपये.
पंचगंगा.
पंचगंगाचं शिडे ना? बरं बरं.
त्या गाडीतलं काढा ना.
कोण इथं? काय भाव गेले डागी कांदे? काय भाव गेले?
हे चारशे दहा रुपये गेले ना.
चारशे दहा. कुठले तुम्ही?
उद्देश वाडगाव.
मुद्देश वाडगाव शेतकरी हे चारशे रुपये गेलेला आहे. डागी कांदा आहे मित्रांनो, बघून घ्या कांद्याची क्वालिटी, डागी कांदा आहे. कशामुळे खराब झालं हो?
तर कशामुळे खराब होतं?
काय माहिती आहे का तुमचा कांद्याविषयी? हा, आपण खराब कशामुळे झाला काय?
पावसात सापडला तो.
असं आहे का? पाऊसच सापडावा.
शेड गळाला होत्याकडे.
बर, काय भाव गेला हो? काय भाव गेला? अकराशे. कुठले तुम्ही? गाडी पिंपळ शेतकरी, अकराशे वीस गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, अकराशे वीस रुपये. काय माहित तुमचा कांद्याविषयी? काहीच नाही का? काय भाव गेले हो? तेरा वीस. तेराशे वीस गेले. कुठले तुम्ही? आलो अकोला शेतकरी, तेराशे वीस गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, तेराशे वीस रुपये. कोणतं सीड होते? घरचं घरगुती सीड होत. काय भाव गेले हो? काय भाव गेले? साडे तेराशे. कुठले तुम्ही? गुड धानोऱ्याचे शेतकरी, साडे तेराशे रुपये गेलेला आहे मित्रांनो कांदा. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. हे कोणाचे? काय भाव गेले हो? बाराशे दहा. कुठले तुम्ही? वरखेडचे शेतकरी, बाराशे दहा रुपये गेलेले आहे मित्रांनो कांदा. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, बाराशे दहा रुपये. shetkari raja. कोण हो इथं?
पत्रकार आहे का?
हा, कोण इथं? काय भाव गेले? काय भाव गेले? काय भाव गेले? बाराशे पंच्याहत्तर. कुठले तुम्ही? मुद्देश वाडगाव शेतकरी, बाराशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे मित्रांनो कांदा. बघून घ्या, बाराशे पंच्याहत्तर रुपये.
काय भाव गेले हो तुमचे? काय भाव गेले तुम्ही का?
तेच आहे.
काय भाव गेले? साडेबाराशे. साडेबाराशे गेलेला आहे मित्रांनो कांदा. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. साडेबाराशे रुपये. हो, काय भाव गेले तुमचे? काय भाव गेले? बाराशे सत्तर का? कुठं तुम्ही? मांजरी शेतकरी आहे. बाराशे सत्तर रुपये गेलेला आहे मित्रांनो कांदा. कांद्याची क्वालिटी बघून घ्या. बाराशे सत्तर. काय भाव गेले हो तुमच्यावाले? साडे तेराशे. कुठले तुम्ही? बघा का बगडी शेतकरी आहे. साडे तेरा रुपये गेलेला कांदा. बघून घ्या मित्रांनो, तेराशे पन्नास रुपये. ते पुढले कोण आहे हो? काय भाव गेले? काय भाव गेले?
चौदाशे चाळीस रुपये.
चौदा चाळीस रुपये. कुठले तुम्ही? शिंगीचे शेतकरी आहे, चौदाशे चाळीस रुपये गेलेले आहे. बघून घ्या मित्रांनो. कांद्याची काय माहिती आहे का तुमचं?
काही मत नाही, अजून शंभर रुपये वाढून जायला पाहिजे.
शंभर रुपये अजून अपेक्षा आहे बा तुमचीवाली. बरं, ठीक आहे.
कांदा कसा आहे?